नमस्कार मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जाने फायनली कमबॅक केला, तो पण एक नंबर करून. मित्रांनो, आजच्या मैदानात वैभव शेठ साळुंके यांचा सर्जा पळणार आहे. तर सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, आज झालेल्या ओपनचं फायनलच्या गुरसाळे मैदानात बब्या आणि सर्जाने एक नंबर केला. मित्रांनो, बब्याने आणि सर्जाने गिफ्ट दिलेले आहेत आपापल्या मालकांना. सोमा ड्रायव्हरचा आज वाढदिवस. सोमा ड्रायव्हरला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त बब्यांनी देखील सोमा ड्रायव्हरला मालकांना गिफ्ट दिलेलं आहे आणि पंचम हिंदकेसरी सर्जाने देखील अंकिताताईंना बड्डे गिफ्ट दिलेलं आहे. अशा प्रकारे दोघांनीही आजच्या मैदानात एक नंबर करून दोन्ही मालकांना बड्डे गिफ्ट दिलेले आहे. तसेच मित्रांनो, बकासूरचा कितवा नंबर आला? तर मित्रांनो, बकासूरची लढत फायनलला घासाघाशीतच होती, पण मित्रांनो, बकासूरची शेवटी गाडी फॉल झाली, त्यामुळे बकासूरला उत्तेजनार्थ बक्षीस मिळाला. बकासूरला उत्तेजनार्थ बक्षिसावर समाधान मानावं लागलं. असो मित्रांनो, गुलाल महत्त्वाचा होता, गुलाल तर मिळाला. लढत पण घासाघाशीत झाली, पण थोडक्यासाठी गाडी फॉल झाली म्हणून मित्रांनो, बकासूरला उत्तेजनार्थ बक्षिसावर समाधान मानावं लागले. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आज वैभव शेठ सालुंकेचे नियोजनात पळणारा सर्जा, सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, टॉपच गाडी पळणार आहे. आजच्या आदत मैदानात सर्जाचा पैरा असणार आहे सुनील मोरे सरकार यांचा मेहरबानसोबत. सुनील मोरे सरकार यांचा मेहरबान आणि वैभव शेठ सालुंके यांच्या नियोजनात पळणारा सर्जा मेहरबान ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. गुरसाळे मैदानात सर्जा आणि मेहरबान गाडीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.